नमस्कार, law with vidhi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे या चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. कायद्याविषयीचे नवनवीन व्हिडिओ अगदी सोप्या भाषेत या चॅनलवर पाहायला मिळतील. तर आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की हक्कसोडपत्र म्हणजे काय, हक्कसोडपत्र कोणाला करता येते किंवा हक्कसोडपत्र कुठल्या मिळकतीच्या ह्याच्यात करता येते किंवा मग हक्कसोडपत्र झाल्यानंतर त्याची तलाठी कशी नोंद करून घेतो, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर हक्कसोड पत्र म्हणजे काय, तर एखादं एकत्र कुटुंब असेल तर त्यातला एखादा व्यक्ती हा आपल्या सहहिस्सेदाराच्या एका व्यक्तीच्या नावावर किंवा सर्व कुटुंबाच्या नावावर जर हक्कसोडपत्र अगदी नोंदणीकृत जर करून देत असेल तर त्याला हक्कसोडपत्र म्हणतात. हक्कसोडपत्र हे फक्त वडिलोपार्जित जमिनींचंच करता येते. तर हक्कसोडपत्र हे कोणाला करता येते, तर एकत्र कुटुंबातील एखाद्या स्त्री किंवा पुरुष याला हक्कसोडपत्र करता येते. हक्कसोडपत्र कोणाच्या लाभात करता येते, तर हक्कसोडपत्र हे फक्त आपल्या सहहिस्सेदारांच्या, म्हणजे आपण ज्या कुटुंबात राहतो, ज्यांचे आपल्या सातबाऱ्यावर नावं आहेत, एकत्र कुटुंबातील व्यक्तीच्याच नावावर फक्त हक्कसोडपत्र हे करता येते. कुटुंबाच्या बाहेरील व्यक्तीच्या नावावर आपण हक्कसोडपत्र हे करू शकत नाही. हक्कसोडपत्र चा मोबदला काय असतो? हक्कसोडपत्र हे सर्रास बिना मोबदला केलं जातं, पण हक्कसोडपत्र हे विथ मोबदलासुद्धा असू शकतं. त्याचं त्या हक्कसोडपत्रामध्ये उल्लेख असणं गरजेचं आहे. त्याचा मुद्रांक शुल्क हे हक्कसोडपत्रामध्ये घेत नाही, फक्त मुद्रांक शुल्क घेता येत नाही, फक्त नोंदणी शुल्क हा घेतला जातो. जरी आपण विथ मोबदला केला असेल किंवा विदाऊट मोबदला केला असेल हक्कसोडपत्र, तरीही त्याचा मुद्रांक शुल्क हा घेतला जात नाही, फक्त नोंदणी शुल्क हा आकारला जातो. हक्कसोडपत्र हे नोंदणीकृत असावे का? तर हो, हक्कसोडपत्र हे लेखी नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. हक्कसोडपत्र जे शासनाने आपल्याला दिलेलं आहे स्टॅम्प पेपरवर लेखी असून ते नोंदणीकृतच असावे, म्हणजे आपल्याला भविष्यकाळात कोणत्याही कायदेशीर अडचणी येत नाहीत. हक्कसोडपत्र असतात त्यात कोणकोणत्या गोष्टी नमूद असणे आवश्यक आहे, तर हक्कसोडपत्रामध्ये जो देणार आहे त्याचे नाव, पत्ता, व्यवसाय हे किंवा मग घेणार आहे त्याचं पण नाव, पत्ता हे असणं, हे लेखी हक्कसोडपत्रामध्ये असणं हे आवश्यक आहे. तर कुटुंबाची वंशावळ हे सुद्धा हक्कसोडपत्रामध्ये लिहिणं आवश्यक आहे. आपण कोणता हिस्सा आपला त्याचा हक्कसोड करत आहे हे सुद्धा त्याच्यामध्ये नमूद करणं आवश्यक आहे. परत दोन साक्षीदार, त्यांच्या सह्या, प्रत्येकाचं घेणार देणार त्यांचं आधार कार्ड किंवा मग दोन साक्षीदारांचं आधार कार्ड हे हक्कसोडपत्रामध्ये आवश्यक आहे. हक्कसोड स्वतःच्या हिस्साच्या कोणकोणत्या मिळकती, स्वतःच्या हिस्साच्या आपण कोणकोणत्या मिळकती ह्या त्याचा हक्कसोडपत्र करत आहे हे आपल्याला त्यातमध्ये नमूद करणं आवश्यक आहे. हक्कसोडपत्राची मुदत केव्हा, हक्कसोड पत्राची मुदत काय आहे? तर आपण हे हक्कसोडपत्र हे केव्हाही करू शकतो, ह्याला कोणतीही मुदत नाही आहे. हक्कसोडपत्र करताना कागदपत्रे कोणकोणती लागतात? तर हक्कसोडपत्र करताना ग्रामपंचायतीचा आठ उतारा, तलाठीचा सातबारा, आधार कार्ड झेरॉक्स, 2 फोटो, 200 रुपये मुद्रांक शुल्क हे आपल्याला हक्कसोडपत्र करताना हे कागदपत्र असणे आवश्यक आहे. हक्कसोडपत्र झालं त्याच्यानंतर दस्त मिळाल्यानंतर तलाठी काय करतात? तर पहिलं तलाठीकडे आपण ज्यावेळेस हक्कसोडपत्र जे नोंदणीकृत केलेलं आहे त्याचं डॉक्युमेंट देतो, त्यावेळेस तलाठी हे चेक करतात की हा जो तुम्ही हक्कसोडपत्राचा दस्त केलेला आहे तो नोंदणीकृत आहे का, हे तलाठी हे तपासून पाहतात. त्याच्यानंतर अननोंदणीकृत नोंद करू नये तलाठ्यांनी. अनोंदणीकृत जर दस्त असेल तर त्याची नोंद करता येत नाही. मिळकत हक्कसोड केलेले, मिळकतीचं जे जे हक्कसोड केलेले आहे त्याचा उल्लेख आहे का हक्कसोडपत्रात, हे ते नोंद फेरफारमध्ये नोंदणी तलाठी करतात. कोणत्या मिळकतीची हक्कसोड केलेला आहे ह्याची नोंद ही फेरफारमध्ये होते. हक्कसोडपत्र नोंदणीकृत असेल तर गावात नमुना 6मध्ये त्याची नोंद केली जाते. म्हणजे जर आपण नोंदणीकृत हक्कसोडपत्र केलेलं असेल तर तलाठी त्याच्यानंतर गावच्या नमुना 6मध्ये त्याची नोंद करतात. परत सर्व हितसंबंधांना म्हणजे जे जे तुमचे सहहिस्सेदार असतील नोंदणी करण्याच्या अगोदर तलाठी प्रत्येक सहहिस्सेदाराला नोटीस बजावतो की मी हक्कसोडपत्र जे झालेलं आहे त्याची नोंदणी करत आहे, असं प्रत्येक हिस्सेदाराला ही नोटीस बजावली जाते व त्याच्यानंतरच तलाठी त्याची नोंद करून घेतात. अनोंदणीकृत हक्कसोड न करणे हे अवैध आहे. म्हणजे हे इनलिगल आहे की जे आपण तुम्ही हक्कसोडपत्र जर न सांगता केलेलं असेल, म्हणजे काही वेगळी कारणं देऊन जर सही घेतलेली असेल, तर जे हे आपल्याला जर नोटीस आपण तलाठी ज्यावेळेस नोटीस बजावतो सहिस्सेदारांना, तर त्यावेळेस त्यांच्याकडून जर ऑब्जेक्शन आलं तर हे आणि आणि अनोनोंदणीकृत जर असेल हक्कसोडपत्र तर ते अवैध आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं की हक्कसोडपत्र म्हणजे काय, हक्कसोडपत्रासाठी कुठकुठले कागदपत्र लागतात किंवा मग हक्कसोडपत्र कोणत्या मिळकतीचं करता येतं किंवा मग हक्कसोडपत्र कोणाच्या लाभात करता येतं किंवा मग हक्कसोडपत्र झाल्यानंतर तलाठी कोणकोणते प्रक्रिया करतात किंवा मग हे प्रत्येक सहहिस्सेदाराला नोटीस बजावणे हे या तलाठी हे काम करतात. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.